रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणासाठी आपण आज सत्तावन्न अभंग घेत आहोत. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. अनेकांचे कानी गुणदोष मना नाणी, मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. हे वेची हे वचन जेणे राहे समाधान, तुका म्हणे फार थोडा तरी पर उपकार. <clears throat> छोटे छोटे वाक्य या अभंगामध्ये घेतलेले आहेत. त्याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात लोकांना समजून, अहो जन हो, तुम्ही आपले चित्त शुद्ध करून भक्तिभावाने हरिनामाचं <clears throat> गीत गा. तुम्हाला देवांना प्रसन्न करून घ्यायचे असेल <clears throat> तर हाच उपाय सगळ्यात सोपा आहे. दुसऱ्याचे गुणदोष कानाने ऐकू नयेत आणि मनात सुद्धा आणू नयेत. <clears throat> संतांच्या चरणावर लीन होऊन मस्तक ठेवावे. ज्या योगाने चित्तात समाधान होईल असे शब्द बोलावेत. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, फार नाही तर निदान थोडा तरी परोपकार करावा. लोकांना तुकाराम महाराजांनी जे वेगवेगळे उपदेश केलेले आहेत त्याच्यामधलं हा सगळ्यात महत्त्वाचा अभंग आहे. <clears throat> परमेश्वराचे दर्शन लवकर व्हावं म्हणून लोक अनेक उपास तापास करतात, तीर्थयात्रा करतात, होम हवन करतात, यज्ञयाग करतात, नाही का, नाना प्रकारचे व्रत करतात. <clears throat> पण तुकाराम महाराज सामान्य लोकांना समजून सांगतात की सर्वप्रथम काय कर, तर चित्त शुद्ध कर. चित्त शुद्ध झाल्याशिवाय देव ध्यानामध्ये येत नाही. आणि जोपर्यंत तुमच्या देव ध्यानामध्ये येत नाही मग त्याचा तुम्हाला <clears throat> व्रत करा, यज्ञ करा, याग करा, उपास करा, तापास करा, त्याचा काही उपयोग होत नाही. कारण शरीर शुद्धापेक्षा सुद्धा आंघोळ केली तर शरीर शुद्ध होतं, पण चित्त शुद्ध होण्यासाठी काय करावं लागतं, तर मनातले जे दोष आहेत ते नाहीसे करावे लागतात. नाही तर पूजेला बसलं ना आपल्याला मनातल्या मनात कोणाबद्दल तरी राग येतो, मनातल्या मनात शिव्या द्याव्या वाटतात. <clears throat> जर असं चित्त असताना पूजा केली तर देव कधी तुम्हाला दर्शन देणार नाही आणि पावणार सुद्धा नाही. परमेश्वराच्या नामस्मरणाने वारंवार त्याच्या आठवणीने चित्त शुद्ध होतं. म्हणून नेहमी जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा भगवंताचं नाव आठवावं आणि रामकृष्ण हरी तरी म्हणावं. <clears throat> Eknath Maharaj याबद्दल आपल्याला सांगतात, पुत्र वित्त लोकेशना त्यजुनी भजता हरिचरणा, तव तव चित्ताचे चैत्यमळ जाना क्षणाक्षणा नासती. रजता मादी कर्मजमळ चित्ती बैसले जे सबळ, ते प्रक्षाळिती सकळ भक्ती प्रेम आळणे. पुत्र वित्त लोकेशना म्हणजे मुलं बाळ पैसा मानपान त्यजुनी भजता हरिचरण, हे सगळ्याचा त्याग करायचा आणि मगच भगवंताचं नामस्मरण चालू. <clears throat> म्हणजे मी मोठा पुढारी आहे, मग मी खाली कसं बसू, नाही का? मग माझा मुलगा आलाय, मग त्याला आधी वेळ देतो. नाही नाही माझा धंद्याचा टाईम आहे, मी आता कसं काय देवाचं नाव घेऊ. हे सगळं टाकल्याशिवाय तुमचं मन चित्त लागत नाही. तुम्ही त्याच्यात जीव गुंतवला की तुमचं मन भगवंताकडे लागत नाही. परमेश्वराच्या नामस्मरणाने काय फायदे होतात, तर आळस, काम, क्रोध, असूया <clears throat> हे विकार नष्ट होतात. आपापच मनामध्ये शुद्ध भाव यायला सुरुवात होते. शुद्ध अन्न खाल्ले की शुद्ध विचार येतात, शुद्ध विचार केले की भगवंताचं नाव घेतले की शुद्ध विचार येतात. त्याच्यामुळं आहार विहार ज्याला म्हणतो आपण, चांगल्या लोकांच्या संगतीत गेलो की चांगले विचार मनामध्ये येतात. मी मागं अनेक वेळेस उदाहरण सांगितलं की समजा मी माझ्या मित्राबरोबर मंदिरात गेलो, त्यांनी एकशे एक रुपयाची पावती पाडली की मला वाटतं मी पण पाडतो. त्याच्या संगतीमुळे मला दान देण्याची इच्छा होती, <clears throat> नाही का? मी कधी मंदिर पाहिलेलं नसतं त्याच्याबरोबर जातो, तो प्रदक्षिणा मारतो म्हणून मी पण मारतो. तो म्हटलं मी थोडा वेळ बसतो ध्यान लावून, तुला बसायचं तर बस. मग तो ध्यान लावून बसला होता, मग मी काय काय बसू, मग मी पण डोळे मिटतो, भगवंताचं नामस्मरण करतो. याला म्हणायची संगत, याला म्हणायची संगत. ते दुसऱ्या मित्रावर गेलो, जुगार खेळायला लागला तर मी जुगार खेळतो, तो दारू प्यायला लागला मी मी थोडंच घेतो. आपल्याला संगत खूप महत्त्वाची असते, म्हणून संगतीने चांगले विचार मनामध्ये येतात. तुकाराम महाराज आणखी एक महत्त्वाचा उद्देश आपल्याला करतात, इतरांचे गुणदोष कानाने ऐकू नयेत आणि मनात तर मुळीच आणू नाही. खूप लोकांना चहाड्या करणं, निंदा करणं ही खूप आवड असते. म्हणजे ते बोलल्याशिवाय त्यांचं मन शांतच होतं. म्हणजे कधी जाऊन एकदा मी काड्या लावतो असं खूप जणांची सवय असते. नॉर्मली शेजारच्या बाईचे भांडणं चालले की ते कानाने ऐकावेसे वाटतं, मग समाधान वाटतं, अरे नवरा बायको तर खूपच जोरात भांडले बाई, बरं झालं आमचं कधी भांडण होत. ॲक्च्युली घरामध्ये रोज भांडणं होत असतात, पण लोकांना सांगत नाहीत, त्यांचं भांडण आपल्याला ऐकायला मिळालं मग तो आनंद. सुनबाईने एकटीने ऐकले तर सासू रागवते, का गं मला काय नाही हाक मारली पाय ऐकायला. भांडणं ऐकण्यामध्ये, मारामाऱ्या पाहण्यामध्ये आपल्याला आनंद होतो. मग ते दुसऱ्याला सांगायचं, ते घरामध्ये असं झालं, त्यांची मुलगी पळून गेली, त्यांचा मुलगा वेगळा झाला. काय करायचं आपल्याला? दुसऱ्याची निंदा केली की पाप वाढत जात. तुकाराम महाराज म्हणतात ऐकू पण नका आणि मनात सुद्धा आणू नका.
<clears throat> माणसाला स्वतःमध्ये नेहमी गुण आणि इतरांमध्ये दोष दिसतात. मनुष्य कधी कबूल करतो, हो माझ्याकडून असं असं चुका झालेल्या आहेत, खरं मी वाईट वागलो. नाही नाही, त्याचं कारण आपल्याकडे तयार असतं. मी असं का वागलो, म्हणजे मी खरा कसा होतो, मी का मारलं त्याला, तर त्याचा दोष होता म्हणून मारलं. मी का शिव्या दिला, तर त्याचा अमुक अमुक होतं म्हणून दिलं. म्हणजे आपल्याकडं आपल्या दोषाचं कारण तयार असतं, पण दुसऱ्याच्या दोषाच्या बद्दल आपल्याला कारण राहतं का? नसतं. आपण त्याला लगेच शिक्षा द्यायचा प्रयत्न करतो. गुण म्हणलं तर आपण हा मग मी सगळ्याला मदत करतो, नाही का? कोणालाही असं वाटत नाही की मी वाईट, मी सगळ्यांना मदत करतो, मी घरामध्ये सगळ्यांना पैसे देतो, असं प्रत्येकाला वाटतं की मी सद्गुणी आहे, आणि दुसरा आहे मात्र तो अवगुणी आहे. तुकाराम महाराज ते सांगतात, ते इतरांमध्ये आपल्याला दोष दिसतात, पण नेहमी दोष आपल्यामधले शोधावे आणि इतरांचे गुण पाहावे. अनेक अवगुण असले तर एखादा गुण एखाद्या व्यक्तीमध्ये असला तर नेमका त्या गुणाकडेच आपण पाहावं आणि नेमका तेवढाच एखादा दोष, काही वेळा खूप गुण असतो, एखादा दोष असतो, नाही का, तर तेवढाच दोष शोधून आपण त्याची निंदा करत बसू नाही. कारण निंदा हे महापाप आहे. निंदा करू पण नाही आणि निंदा ऐकू पण नाही. तुकाराम महाराज याविषयी सांगतात, निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करून ठेवी देवा. तुकाराम महाराज देवाला सांगतात की निंदा मला ऐकायला लावू नको, माझं कान काय कर, बधीर कर. तुकाराम महाराज पुढे सांगतात की संतांच्या पुढे लीन व्हावे. संत लीन व्हावं म्हणजे काय, नम्र व्हावे, नमस्कार करावा, त्यांच्या उलट बोलू नये, त्यांच्या शब्दाला खोडून काढू नये. आपल्या मनात काय होतं पहिलं, आकाशावरून संत आहे, उगा ढोंग करतो. अरे बाबा अनुभव घे ना, त्यांनी तुला काही मागितलं तर ढोंगी म्हण, पण तो जर काही ज्ञान देत असेल तर ऐकायला काय हल्ले. पण हल्ली काय होतं, मुलं आईवडिलांना सुद्धा नमस्कार करत नाही, तर संतांना नमस्कार करणं तर फारच लांबची गोष्ट झाली. पण जो संतांच्या पायावर डोकं ठेवतो त्याच्या आयुष्याचं कल्याण होतं. त्याच्या मागे शास्त्र आहे. जेव्हा एखाद्या पायाच्या अंगठ्यावर आपण डोकं ठेवतो तेव्हा त्या शरीरातले शक्ती, गुण, विद्युत ते सगळं आपल्या शरीरामध्ये ट्रान्सफर होतं. म्हणून लोकांच्या पायावर पडले की त्यांची शक्ती आपोआप आपल्याला येते. प्रत्येकाने आपण मोठे आहोत, विद्वान आहोत, पैसेवाले आहोत, हा अहंकार संतांच्याकडे गेल्यानंतर ठेवायचा नाही. किंवा मी श्रीमंत आहे मग मी आधी जाऊन दर्शन घेणार, नाही का? मी मोठा पुढारी आहे, मग तुम्ही बाजूला थांबा, मला वेळ नाही, मला मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला जायचं, मग मी आधी दर्शन घेतो. चुकीची गोष्ट. पुढारी असो, मंत्री असो, अगदी पंतप्रधान असो, त्यांनी संतांच्या ठिकाणी गेले की साधारण मनुष्य म्हणून जावा, पदाची घेऊन बरोबर जाऊ नाही. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात, ते संत चरणरज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. संतांच्या चरणात डोकं काय ठेवायचं तर वासनेचे बीज जळून जाय. मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लाग. देवाच्या बद्दल नामस्मरणाची त्याच्यामुळे आपल्याला गोडी वाढते. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे. नीर म्हणजे पाणी, डोळ्यातून पाणी व्हायला लागतं, कंठ दाटून येतो, हृदय प्रकटे नामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपनिष्ठे पूर्वपुण्ये. तुका म्हणजे साधन तर खूप सोपं आहे, नमस्कार कर, मग त्याला सुद्धा पूर्वजन्माचे पुण्य लागतं. नाहीतर लोक काशीला जातात पण महादेव दर्शन होत नाही, पंढरपूरला जातात पण पांडुरंगाच्या मंदिरात जात नाही. असे कपाळ करंटे तुम्हाला बरेच माहिती असते की त्यांना देवाचं दर्शन घ्यायची इच्छाच होत. लोक हजार मैलावरून येतात काशीला दर्शन घेत. काशीतले कितीतरी लोक असतील की जे काशीच्या मंदिरात दर्शन घ्यायला जात नाही. पंढरपूरला सुद्धा आहेत कितीतरी लोक आहेत की जे पांडुरंगाच्या मंदिरात वर्ष वर्ष जात नाही. हा त्यांचा नशिबाचा भाग आहे. तुकाराम महाराज पुढे सांगतात की बोलणं सुद्धा कसे पाहिजे तर अमृताप्रमाणे गोड पाहिजे, नाही का? ऐकणाऱ्याला त्या बोलण्याने उत्साह आणि आनंद वाटला पाहिजे. इतरांना न दुखवता आपले म्हणणे मानता आले पाहिजे. कटू बोलणे, खडूसप्रमाणे बोलणे, शिव्या देणे फार सोपं आहे, पण या बोलण्यानं आणि ऐकणारं दोघंही दुःखी होतात. म्हणून स्वतःला समाधान द्यायचं असेल तर आपण चांगलं बोललं पाहिजे, त्याने दुसऱ्याला पण छान. ही साधी गोष्ट रोज एक पाळ. बायको स्वयंपाक करते तिला छान म्हणा, अगं आज भाजी खूप छान झाली, आज पोळ्या खूप मऊ झाल्या, पोळ्या जरा कडकच लागतात, ते भाजी थोडी खरटच झाली, होऊ दे ना, मनुष्य कधीतरी खारट होणार, कधीतरी तिखट होणार, पण लगेच तेवढं बोलून दाखवलं तर करणाऱ्याचा उत्साह निर्माण जातो. तुमच्या हातून चुका होत नाही का ऑफिसमध्ये? तुम्ही नोकरी करता, व्यवसाय करता, चूक होते का नाही? मग बायकून बोललं चालतं का तुम्हाला असं? का हो तुम्हाला साधं व्यवहार ज्ञान नाही, तुमचे जास्त पैसे दिले गिरायकाला, तुम्हाला साधं ज्ञान नाही, तुमचं कसं काय स्पेलिंग चुकलं साहेब बोलले तुम्हाला, राग येईल तुम्हाला. बायकोच्या थोड्या चुकासाठी तिला दुखवू नका, छानच म्हणा, छान झाले, मला आवडले. बायको लावू नाही जरा मीठ जास्त झालं, अगं होतं असं कधीतरी, इतकं काही जास्त नाही झालं, छान लागतं, तिला समाधान वाटतं, माझ्या नवऱ्याला माझी भाजी आवडली.
तिने जे कष्टाने बनवलं त्याचं कौतुक केलंच पाहिजे. मुलाला, शेजारच्या मुलाला पंच्याण्णव टक्के मार्क पडले, आपल्या पोराला सत्तर टक्के पडले, छान पडले रे, अरे मला तर पन्नास टक्केच पडायचे, तुला सत्तर टक्के पडले, छान आहे, पुढच्या वेळेस अजून अभ्यास कर, आपल्या शेजारच्या दादाबरोबर सुद्धा तू येशील. त्याचा उत्साह वाढतो. त्याला जो भीती वाटत असते पप्पा रागवतील, तो प्रकार होत. त्याच्यामुळे बोलणं हे नेहमी मधुरच पाहिजे. एखादा भांडायला जरी आला तर दादा तू भांडायला आलाय ना, बस आधी चहा घे, मग मला काय शिवाय द्यायची ते दे. तो काहीही शिवाय न देता उलट गोड बोलून निघून जाईल. म्हणजे तुमचं बोलणं हे तुमच्या प्रसंगानुसार चांगलंच झालं पाहिजे. आणि सगळ्या शेवटी तुकाराम महाराज समजून सांगतात की फार नाही निदान थोडा तरी उपकार आपल्या हातून झाला पाहिजे. हल्लीच्या आत्मकेंद्र जीवनामध्ये मी आणि माझे घर या व्यतिरिक्त लोकांना काहीही दिसत नाही. पूर्वीच्या काळी शास्त्रामध्ये लिहिलं की तुमच्या उत्पन्नाच्या एक षष्ठांश उत्पन्न तुम्ही दानधर्म केला पाहिजे. आता दानधर्म तुम्ही थोडा तरी करावा. <clears throat> मंदिरात जाऊन पावती फाडा असंच नाही आहे. तुमच्या घरातला वॉचमन असतो त्याला शिदा द्या, झाडूवाली भांडेवाली आपल्याकडे असते तिला शिदा द्या, कधी दिवाळीला तिला नवी साडी घेऊन द्या, तिच्या पोराची चौकशी करा. <clears throat> ठीक आहे, या वर्षीचे पुस्तकं मी घेऊन देतो, या वर्षीच्या शाळेचा ड्रेस मी घेऊन देतो. हे एक प्रकारचे परोपकारच आहे. तिचा भार त्या मोलकरणीचा थोडासा कमी होतो. आता होतं काय माहिती काय, माणूस शेजारी मेला तरी लोक आता हल्ली चौकशी करत नाही. आजारी पडल्यावर भेटायला गेले, त्याच्याजवळ बसले, वहिनी तुम्ही जा घरचं काम करा मी बसतो, हा प्रकारच बंद झाला. कोणी कोणाची चौकशी करत नाही, कोणी कोणाकडे घरात जात नाही. आता सख्ख्या भावाकडे जायचं तरी त्याला आधी फोन करावा लागतो, अरे बाबा मला यायचं आहे का तू घरी? मग तो म्हणतो नाही रे मी तर दुपारी जरा बाहेर चाललो. बरं ठीक आहे, तू नंतर मला सांग कधी मोकळा मी येतो. ही हल्ली फॉर्मॅलिटी आली. पूर्वी मित्राच्या घरी सुद्धा बिनधास्त जायचं, तो नसला तरी त्याच्या घरी बसायचं, त्याची आई खायला द्यायची, आपण बसायचो, तो येई पण वाट बघायचो. आता हा प्रकारच बंद झाला. प्रेम हा प्रकार कमी होत चाललेला आहे. फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे परोपकार आजचा आनंद जो आहे तो लोकांना मिळेनासा झाला. म्हणून आठवड्यातून एक दिवस तरी एखाद्या सार्वजनिक संस्थेला द्या. जिथं वृद्धाश्रम आहे तिथं जाऊन तुमचे कार्यक्रम करा. जिथं अनाथ आश्रम आहे, लहान मुलं राहतात त्यांना खाऊ घेऊन जा. संक्रांतीच्या वेळेस तिळा गुळाच्या वेड्या घेऊन जा, दिवाळीला फटाकडे घेऊन जा. आपल्या मुलाच्या आनंदाबरोबर त्यांना आनंद द्या. भगवंत त्यांनी खुश होतो. दुसऱ्याला मदत केली की परमेश्वर तुमच्यावर खुश होतो आणि तुमचं जे काय ऐश्वर आहे ते दामदुपटीने वाढतं. म्हणून स्वतःच्या भल्यासाठी का होईना पण दुसऱ्यावर उपकार करणं गरजेचं आहे. तर आज आपण इथं थांबूया.
माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, इतरांना अवश्य पाठवा. रामकृष्ण.